नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. कालपासून जे आहे आपण आदिवासी समाजाचा जो चिरागनगरमध्ये जो अन्याय झाला त्या पार्श्वभूमीवर कालपासून आपण यांचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. आणि काल हे जे संपूर्ण आदिवासी बांधव इथे बसलेले आहेत, महिला भगिनी बसलेल्या आहेत, या सगळ्यांची जी घरं आहे ती काल नेस्तनाबूत करण्यात आली होती, जमीनदोस्त करण्यात आली होती, तोडक कारवाई करण्यात आली होती या सगळ्या आदिवासी बांधवांवर. यांचं असं म्हणणं आहे की जेव्हा आमच्यावर कारवाई केली जाते त्यावेळेला संपूर्ण प्रशासनाचा लॉटचा लॉट आमच्यावर कारवाई करण्यासाठी येत असतो. लॉटचा लॉट आमच्यावर कारवाई करण्यासाठी एका झुंडामध्ये येत असतात आणि त्यावेळेला तोडफोड करण्यासाठी एकत्र एवढ्या लोकांच्या मोठ्या संख्येने लोक येऊन आमचं तोडफोड करतात घरांची. आणि आज आम्ही आमच्या मागण्या मान्य करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर विनंतीसाठी निवेदन देण्यासाठी जेव्हा आम्ही एकत्र जातो, आमचा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही जेव्हा एकत्र आलो तेव्हा त्यांचं असं म्हणणं आहे फक्त 5च लोकांनी आतमध्ये जायचं आणि बाकीचे हे जे लोक आहेत त्यांना ताटकळत बाहेर ठेवलेलं आहे. प्रशासनाचं असं म्हणणं आहे की तुमच्या मागण्या मान्य करायला तुमचे प्रतिनिधी जे आहेत ते तिकडे जाऊन तुमच्या मागण्या मान्य करतील, पण ह्यांचं दुःख त्यांच्यापर्यंत कसं पोहोचणार? काल जे ज्या लोकांचं घर गेलंय एका क्षणात त्यांना घरापासून बेघर केलंय, या लोकांचं जे आवाज आहे ते प्रशासनापर्यंत कसं पोहोचणार असा त्यांचा हा प्रश्न आहे. काय सांगाल दादा, आज इथे तुम्ही उभे आहात आणि आतमध्ये जाऊन देत नाहीयेत, काय सांगाल?
आज आमच्या आदिवासी बांधव सर्व रस्त्यावर येऊन पडलेले आहेत, त्यांना न्याय मिळण्यासाठी आम्ही एकत्र येऊन सर्व जमा झालेलो आहे. पण इथं आम्हाला कोणीही न्याय द्यायला उभा राहू शकत नाही, म्हणून आम्ही आज आदिवासी बांधव, मला बोलता येत नाही मॅडम, मला नाही बोलू शकत.
फक्त हे जे बोलणं आहेत ना, म्हणजे अशी अवस्था झाली आहे की स्वतःच्या ज्या भावना आहेत ना ते पण व्यक्त नाही करू शकत आहे. एवढी वाईट वेळ आज यांच्यावर आलेली आहे. सगळ्या महिला भगिनी आहे, काल या ताईंशी आपण बोललो, यांचं पण घर तोडण्यात आलं होतं आणि घरातून सामान काढण्याचा पण एवढूसा पण वेळ त्यांना दिला गेला नव्हता.
त्यांच्या मॅडमचे एवढे हातापाय जोडले, लहान लहान पोरं त्यांचे हातापाय जोडले मॅडमचे. मॅडम आम्हाला 2 तास द्या, निदान आमची 25 तारखेपर्यंत मुदत द्या आम्हाला, आमच्या पोरांची एक्झाम आहे, सामान भरायचं आहे, आमचं हक्कच धान्य त्यांनी रस्त्यावर टाकलं, आमचा जेसीबी त्यांनी जेसीबी चालू केला आमच्या घरावर, सगळं सामान घरात असून सगळे घरं तोडून टाकले आणि असा सामान फेकून दिला. आज आम्ही राहायचं कुठे? हां, आम्हाला सगळं रस्त्यावर आणलंय त्यांनी, आम्हाला घर नाही दार नाही, आज आम्ही राहणार कुठे? हां, सरकार फक्त पैसा बोलतो, हां, आमचा कागद बोलत नाही का? आज आम्ही रस्त्यावर आलोय, आज आम्ही करणार काय? आम्हाला न्याय भेटणार नाही. सरकार ज्यांचे पाहिजे त्यांना देतो तो, आमच्या गरीबाला न्याय नाही देऊ शकत.
हे फक्त ह्यांचे
आज आमची घरं नाही राहिली तर माणूस तरी काय राहणार आहे? ये आणि आम्हाला पण टाक तू जेलमध्ये, फिरव आमच्यावर जेसीबी. नाही आमचा घरदार राहिला.
आज हे अश्रू आहे ना भरपूर काही बोलून गेलेले आहेत की जेव्हा स्वतःचं घर जातं ते काय दुःख असतं आणि कसं जर आता SRAचा प्रोजेक्ट येत आहे तो फक्त एक बिल्डिंग पुरत्या चार भिंतांमध्ये ते पिंजरा असतो, त्या पिंजऱ्यासारखं आयुष्य असणार आहे. आणि आता हे लोक मालक आहेत. जेव्हा यांच्या जमिनी होत्या, जेव्हा यांचं घर होतं, ते मालकासारखे तिथे वावरत होते. पण आता जिथे SRAचा प्रोजेक्ट आलेला आहे तो एक चार भिंतीमध्ये जसं एका पिंजऱ्यामध्ये पक्षाला ठेवतात, तो पिंजरा सोन्याचा का असू ना तो पण पिंजराच असतो. त्याचप्रमाणे जर SRAचा प्रोजेक्ट तो या लोकांना त्या पिंजऱ्यामध्ये ठेवलं जाणार आहे. त्यांना असं म्हटलं जातं की SRAचा प्रोजेक्ट येणार आहे, तुम्हाला तर बिल्डिंगमध्ये प्लॉट भेटणार आहे, पण तो प्लॉट नको आहे. यांना जो त्यांचा मालकी हक्क होता की एक मालक म्हणून तिथे वावरत होते, एक मालक म्हणून तिथे संपूर्ण ते त्यांचं लहानपण तिथे गेले, बालपण तिथे गेलं, जन्म तिथे झाले. उद्या जर त्यांच्या मुलाबाळाने यांच्या पिढीने विचारलं की आपली जन्मभूमी कुठे आहे, काय उत्तर असणार आहे यांच्याकडे? की हेच की SRAच्या प्रोजेक्टमध्ये तुमच्या जमिनी गेल्या, त्याच्यामुळे तुमची जन्मभूमी आज नाहीशी झालेली आहे. आणि काय वाटतंय जर आज ह्यांचा जो आवाज आहे जो बुलंद झालेला आहे, आज एका दिवसाने ह्यांच्या ज्या मागण्या त्या मान्य होणार आहेत. आज हे लोक रस्त्यावर उतरले, त्यांच्या मागण्या मान्य होणार आहेत. आज प्रत्येक वेळी आदिवासी समाज रस्त्यावर येतो, त्यांच्यानंतर त्यांचं म्हटलं जातं की हा तुमच्या मागण्या आम्ही मान्य करू, त्याच्यानंतर मग परत त्याच गोष्टी आहेत. प्रत्येक वेळी या लोकांना रस्त्यावर येऊन स्वतःचं प्रदर्शन करावं लागतं. म्हणजे जर इथे ST या लोकांची जर जात म्हटली जाते की ST कॅटेगरीमध्ये येतात, मग त्याप्रमाणे ह्यांच्या ज्या म्हणणं आहेत, ह्यांचं जे आवाज आहे ते सरकारपर्यंत बुलंद करण्यासाठी प्रत्येक वेळी बंधनं यांच्यावर लादले जात आहेत. त्यामुळे अशाच नवीन अपडेटसाठी आपल्यासोबत जुडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, Thane.